देवो महेश्वरा. गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु नमामि. गुरुचरण प्रतापे पूर्ण पापे जळाली, त्रिभुवन समतीर्थे ज्ञान गंगे मिळाली. शुभाशुभ पाहता भावना राम झाली, निशिदिनी गुरुराया उन्मनी उवाळली. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी
रूप तुझे.
मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे श्री सद्गुरुराया तुझे पाय दोन. श्रीराम समर्थ. पुंडलिक
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज, राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम
की जय. की प्रभु की जय. माऊली महाराज की जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ कोंडीराम
बडे महाराज की जय.
राजाधिराज सद्गुरुनाथ धोंडोपंत
महाराज की जय.
राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना, राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना.
राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना, राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना.
राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना, राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना.
राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना, राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना.
राघव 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 रघुपते राघव रघुनंदना. हे राघव रघुनंदना, रघुपते राघव रघुनंदना.
राघव राघव रघुपती राघव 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 रघुपती राघव राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना.
राघव राघव कौले बाबा राघव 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 कौले बाबा राघव राघव रघुनंदना रघुपते राघव रघुनंदना. हे राघव रघुनंदना, रघुपते राघव रघुनंदना.
राघव राघव रघुपती राघव रघुनंदना राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना.
राघव राघव बडे बाबा राघव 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 बडे बाबा राघव राघव रघुनंदना रघुपते राघव रघुनंदना. हे राघव रघुनंदना, रघुपते राघव रघुनंदना.
राघव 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 रघुनंदना.
राघव राघव धोंडोपंत राघव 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 धोंडोपंत राघव राघव रघुनंदना रघुपते राघव रघुनंदना. हे राघव रघुनंदना, रघुपते राघव रघुनंदना.
रघुपती राघव रघुनंदना राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना.
जोडोनिया करण चरणी ठेवितो
ठेवितो माता, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा, परिसावी विनंती माझी पंढरीनाथा.
प्रस्तुत आज श्री क्षेत्र जामगाव मठ या ठिकाणी आपल्या इंचगिरी संप्रदायाचे महान विद्या विभूषित असे असणारे प्राप्त स्मरणीय परमपूज्य समर्थ सद्गुरू कोंडीराम बडे बाबा आणि यांच्या पुण्यतिथी सुखसोहळ्यानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व आपण साधक वृंद, जे जे आपणास ठावे ते ते इतरास सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन. आणि म्हणून आपल्या ठिकाणचं अज्ञान पूर्णपणे घालवून ज्ञान उन्नती होण्याकरता, ज्ञान प्राप्त करून घेण्याकरता सद्गुरु मुखातून येणारी नाम अमृतवाणी सेवन करण्यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि मला वाटतं आतापर्यंत पुष्कळ संतांनी भक्ती महात्म, नाम महात्म, श्रवणाचं महात्म नाही का आपापल्या पद्धतीनं प्रतिपादन केलं.
साळुंकी हा प्राणी बोलत असे मंजुळवाणी, परी बोलविता धणी वेगळाची. तो बोलवणारा वेगळा असतो. जास्त काय सांगावं, ज्यावेळेस श्री क्षेत्र आनंदगाव मठाच्या ठिकाणी माझ्याबरोबर हैदराबादवरून अनेक मंडळी आलेली होती, त्यावेळेस बडे बाबा पण आलेले श्रावण सप्त्याला. नवीन साधक होती, नवीन नामधारी होती, ज्यांना संप्रदायाचा गंध नाहीये, अनुग्रह घ्यायचा आहे. अनुग्रह घेतल्यानंतर काय करायचं, साधन कोणत्या पद्धतीने करायचं. मला म्हटलं विनोद महाराज आम्हाला सांगता का थोडं? आता म्हटलं बाबा मलाच काय कळतंय, मी रंगारी आहे का नाही? रंगारी म्हणजे रंग लावणारा. मला ते सांगा, भिताड घासायची कशी, प्रायमर लावायचा कसा, किती कोट कसं मारायचं आणि मग चकचकीत चमचमीत कसं दिसतं, मी माझ्या अनुभवानं सांगेन. तुम्हाला परमार्थ कसा करायचा हे जर ऐकायचं असलं तर आपल्याला सद्गुरूंच्या जवळ जावं लागलं आता, नाही का? मग मारुतीच्या मंदिरच्या समोर बडे बाबा त्या ठिकाणी बसलेले होते. त्यांच्याजवळ लाडा लाडाने गेलो, बाबा माझ्या बरोबर ही पोरं आलेत, परमार्थ कसा करायचा थोडं सांगता का? बाबांनी बघितलं माझ्याकडे, बस म्हटले. परमार्थ कसा करायचा सुंदर प्रश्न केलास तू, नाही का? इकडे कीर्तन चालू आहे, सगळ्यांची गडबड चालू आहे, आलेली 9-10 पोरं माझ्या बरोबर होते. आणि बसल्यानंतर त्या ठिकाणी बडे बाबांनी सांगितलं, बघ परमार्थ खूप सोपा आहे, परमार्थ हा खूप सोपा आहे, अवघड नाहीये, पण तो करायचा कसा? म्हटलं बाबा कसं, मला ते तर सांगा. बाबांनी त्यावेळेस मला एक दृष्टांत सांगितलं, कुणाशी वाद घालत बसायचं नाही. तुला एक गोष्ट सांगतो म्हटले, एक घार असते, घार नाही का, ससाना, बहिर ससाना म्हणतो आपण नाही का, किंवा गरुड घेऊया. त्यावेळेस काय सांगितलं आता एवढं आठवत नाहीये. आणि म्हटले एक मच्छर असतो आणि त्याच्यामध्ये रेस लागली, कोण उंच उडतंय जास्त, नाही का? आता म्हणजे मच्छर मच्छर उडला तर ते किती उडल वर, त्याला काहीतरी मर्यादा आहे. गरुड किती उंच भरारी मारलो, हा, पण ज्यावेळेस त्या गरुडाची आणि मच्छराची रेस लागली त्यावेळेस मच्छरानं काय केलं, चुटदिशी उठला आणि त्या गरुडाच्या पकडावरती जाऊन बसला, नाही का? आणि मग त्यावेळेस जेवढा गरुड उंच जायचा आणि मच्छराला म्हणायचा, अरे मच्छरा तू कुठं आहेस? ते म्हणायचं मी तुझ्यावर आहे. तो गरुड आहे. गरुड किती जरी उंच गेला आणि त्याने जर विचारलं, अरे मच्छरा तू कुठं आहे? मी तुझ्यावरच आहे. तशी साधकाच्या ठिकाणी लीनता असावी, साधकाच्या ठिकाणी नम्रता असावी, सद्गुरूच्या खांद्यावरती बसावं, एवढं लढीवाळ व्हावं, नाही का? बाबांनी सांगितलं. अजून सांगतो बघ, ज्याला वाचता येत नाही ना त्यांना ऐकायचं नाही का? तुला वाचा येत नाही ना, अरे तू दासबोध वाचतोय त्याच्या जवळ जाऊन बैस, तू निरूपण करतोय ते ऐक. हा, मनाशी मार न करता, इंद्रियाचे कष्ट न देता येथे मोक्ष असे ऐता, जाण गा श्रवण माझी. ऐक, ऐकलं तरी मोक्ष मिळतो. हा, ज्याला वाचता येत नाही त्यांना ऐकावं, ज्याला वाचता पण येत नाही, ज्याला ऐकता पण येत नाही, तो बधीर आहे. त्यानं काय करावं म्हणजे त्यानं मांडी घालावी, डोळं झाकून बसावं, नाही का? डोळं झाकून बसावं, काहीच करायची गरज नाही, काहीच न करून प्राणी राम नाम जपे वाणी, तेने संतुष्ट चक्रपाणी भक्त लागे सांभाळ. कुणाला सांभाळलं? चौवर्ण नामाधिकार नामी म्हणून लहान थोर, जड मूढ पहिलं पार पावे ते नामे. ही नामात ताकद आहे म्हटले. हे कसे आहे? नाही वेचली कवडी दमडी, नाही मोजिला बाई मी विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम,
बाई मी विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम.
नाही
वेचली कवडी दमडी, नाही वेचली कवडी दमडी, नाही मोजिला दाम. विकत घेतला श्याम बाई मी, विकत घेतला श्याम बाई मी, विकत घेतला श्याम.
जन्मोजन्मीचा श्वासाई तुके,
जन्मोजन्मीचा श्वासाई तुके,
मोजिले हरिनाम,
मोजिले हरिनाम. विकत घेतला श्याम बाई मी, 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 विकत घेतला श्याम.
कुणी घेतला? ज्यानं हरिनाम मोजला त्यानं तो आपला करून घेतला. साठविला हरी जेही हृदय मंदिरी, त्याची सरली येरझार आणि झाला सफल व्यापार. या व्यापाराला आलो, तो व्यापार आपला सफल झाला, पण सद्गुरूच्या सानिध्यात गेलो. सद्गुरूच्या सानिध्यात म्हणजे आम्ही रोजच आहेत की हो, नाही का? पण सानिध्यात असणं वेगळं, विचाराच्या सानिध्यात असणं वेगळं आणि त्या विचारानं आपण जाणं वेगळं. संतांनी सांगितलं नाही का, बाबांनी सोप्या पद्धतीनं सांगितलं आणि म्हणून सोपेवर मामा सांगितले संती थोर असे संत आपल्यामध्ये होऊन गेले. जोपर्यंत असतं तोपर्यंत माणसाला समजत नाहीये, पण ज्यावेळेस आपल्यातून ते निघून जातं त्यावेळेस मात्र आपल्याला त्याची कमतरता भासत असते. अनेक वेळा सांगतो मी, दिवा जोपर्यंत तेवतोय, जोपर्यंत प्रकाश देतोय, त्या प्रकाशाच्या उजेडामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण आपण काय करतोय, सगळं काम करतोय. पण ज्या वेळेस तो दिवा विझला तर अंधारात कोणतंच काम होतंय का? नाहीये. तसं सद्गुरूच्या सानिध्यात आल्यानंतर ज्ञान ज्योत त्यांनी जे आपल्याला दिलेली आहे त्या ज्ञान ज्योतीनं आपलं काय होणार आहे, कार्य होणार आहे. असाध्य ते साध्य करिता सायास आणि कारण अभ्यास का म्हणे संतांनी सांगितलेलं होतं. अभंग कोणता घेतला होता? योग याग विधी येणे नोहे सिद्धी आणि वायाची उपाधी.
धर्म लक्षात घ्या. पण योग साधायचा म्हटलं तर योगी पाहिजे, बरोबर? हा, योग साधायचा म्हटलं तर योगी पाहिजे. आणि ज्या वेळेस खरंच तो योगी होतो त्यावेळेस मग त्या ठिकाणी एखाद्या वेळेस दंभ हा राहणार नाही. काय म्हणते? योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा. जसे आपले बडे बाबा योगी होते, लक्षात घ्या. अनेक अपराध सहन केले नाही का? हा, दुःख क्लेश झाले. वणी म्हणते तरी संती सुखी होवे पाणी, पाण्यासारखे माझे बाबा झाले. अनेक संकटांना सामोरे गेले, लक्षात घ्या. आज आम्ही टिकणार नाहीये. हा, जसं सोनं तावामध्ये टाकून, ऍसिड मध्ये टाकून टंच काढला जातो नाही का, एवढं तप्त केलं जातं, एवढं तप्त केलं जातं, तापवलं जातं मुसीत टाकून, आणि नंतर मग त्याचा दागिना घडवला जातो, लक्षात घ्या. तसा बडे बाबांचा हा दागिना घडलेला आहे, लक्षात घ्या. हा सुंदर अलंकार या ठिकाणी तुम्हाला दिसतोय.
ते योगी होते. आणि म्हणून अशा परमपूज्य आदरणीय संतांच्या सानिध्यात तुम्ही आम्ही गेलो. तुमचं आमचं परम भाग्य आहे. समर्थ सद्गुरू संत माधवानंद प्रभूजींनी जे नाम दिलं ते नाम समर्थ सद्गुरू संत तुकाराम कोले बाबांच्या माध्यमातून या अनेक संतांना, बडे बाबा झाले, वाघमारे बाबा झाले, धोंडोपंत बाबा झाले, मीराताई महाराज झाले, अनेक या साधक वृंदाजवळ ते पोहोचलं. आणि तीच ज्ञान गंगा, तीच ज्ञान गंगा अनेक प्रयत्नानं, अनेकाच्या प्रयत्नातून नाही का समर्थ सद्गुरू दत्तात्रय बडे बाबा आज तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचवत आहेत. लक्षात घ्या, ही सर्वसामान्य गोष्ट नाही. हा, धर्तीवर जन्म घेऊन देव दानव ही आले, भले भले कर्मयोगी महामानव ही गेले. म्हणजे सत्कर्म कर सत्याने तू अमर इथे होशील. आणि ते अमर होण्याचं हे क्षेत्र आहे. तुम्हा आम्हाला अमर करणार आहे का? तर या ठिकाणी अमृत संजीवनी, नाम अमृत संजीवनी या ठिकाणी तुम्हा आम्हाला भेटणार आहे. ते प्रत्येकाने ग्रहण करायचं आहे आणि आपापलं हित करायचं आहे, नाही का? तुमचा दर्शन संभाषणाचा योगायोग समर्थांच्या कृपेनं आला. झालेली सेवा सद्गुरु चरणी समर्पित करून सेवेला विराम देतो. पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव
तुकाराम, पंढरीनाथ भगवान की.
माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, राजाधिराज सद्गुरुनाथ.